आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या ऊसाच्या फडाला आग लागलेली आहे. भीषण आग लागली. आपण थेट दृश्य पाहताय. हे दृश्य उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील तेर गावामधील आहेत. थेट दृश्य, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या ऊसाच्या फडाला आग लागलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. तेर या गावामध्ये त्यांची जमीन आहे आणि त्यामध्ये ऊसाच्या फडाला भीषण आग लागलेली आहे. थेट दृश्य फक्त today samacharच्या प्रेक्षकांसाठी आम्ही थेट दाखवतोय. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या ऊसाच्या फडाला भीषण आग लागलेली आहे. तेर गावामध्ये ही घटना घडलेली आहे. थेट दृश्य फक्त today samacharच्या प्रेक्षकासाठी.
ए माझं घे रे. साहेब साहेब बस करा, चला.
त्यांचं काम करू दे.
सरकार साहेब त्यांचं काम करू दे की.
मग काय?
तू का त्यांना अडथळा आणायला लागला? मग बस कर.
होती आणि काय केलं आपण?
अ, साधारण सव्वा बारा वाजता मला अ, जयेश कदम साहेबांचा फोन आला की असं तेरमध्ये ऊसाला आग लागलेली आहे आणि आपण त्वरित तिथं घटनास्थळी पाहणी करावी. त्या अनुषंगाने मी आणि माझे सर्व कर्मचारी त्वरित घटनास्थळी इथं आलो. तत्पूर्वी मी अ, फोन आल्याबरोबर तेर ए जी फीडर बंद करण्यासाठी अ, चाकवते ऑपर ऑपरेटर जे होते आमचे ऑन ड्युटी त्यांना कल्पना दिली व फीडर ताबडतोब अगोदर बंद करायला लावलं फोन आल्याबरोबर आणि कर्मचाऱ्यांना घेऊन मी घटनास्थळी हजर झालो. त्यावेळेस व ऊसात काही ठिकाणी पेटत असलेलं दिसलं आणि सर्व शेतकरी व सर्व कर्मचारी आम्ही मिळून इथे वीज आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि वीज शांत झाल्यानंतर आत्ता अग्निशमनची गाडी आलेली आपल्याला दिसतच आहे आणि उरलेला जो पण ऊस आहे त्यावर पाण्याचा वर्षाव चालू आहे आणि उ आग थांबविण्याचा प्रयत्न चालू आहे.
नेमकं क्षेत्र कुणाचं आहे आणि डीपी किती अंतरावर आहे, शेतामध्ये आहे की बांधावर आहे, कसं काय
हे पाटील डी टी सी म्हणून ट्रान्सफॉर्मर आहे ते ए जी फीडरवरती आणि ते पाटील साहेबांच्या बांधाच्या थोडंसं मध्ये आहे, म्हणजे किंचितशी मध्ये एक पाच दहा फूटमध्ये दिसते ऊसामध्ये.
नुकसान काय वगैरे?
नुकसानचा अंदाज आता मी तरी सांगू शकत नाही, पण त्याचे आता ते पंचनामे करून आपण त्यानंतर त्याची काय योग्य ती कारवाई करू. आपण इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरला यानंतर कळवणार आहोत की नेमकी घटना कशामुळे घडली हे त्याचा सविस्तर आपल्याला अहवाल मिळून जाईल.
आपलं नाव?
माझं नाव अमोल वैजनाथ कोळळे, मी सहाय्यक अभियंता या पदावर महावितरण येथे तेर शाखा येथे कार्यरत आहे.
करा.
डी पीच्या स्पार्किंगनं ऊसाला ऊस पेटला आहे.
कोणाचं क्षेत्र आहे?
क्षेत्र डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या कुटुंबातील क्षेत्र असून कॅनॉलच्या पूर्व बाजूला एक डी पी आहे. कॅनॉलपासून अडीचशे ते दोनशे फूट अंतरावर ते आमच्या ऊसाच्या फडात डी पी आहे. त्यांना सतत सतत आम्ही डी पी बदलण्यासाठी भेटी घेऊन त्यात पाठपुरावा करून देखील एम एस सी बीनं याकडे लक्ष दिलं नाही आणि शेवटी आमचा ऊस पेटून आमचे नुकसान झाले.
साधारण किती वाजता ही घटना घडली, त्यानंतर आपण काय केलं,
बारा वाजता साधारण बारा वाजता ही घटना घडली. कारण आम्हीच परत शेजारी पाजारी आणि आम्ही मिळून आम्ही ऊस विझवण्याचा प्रयत्न केला आणि ऊस विझवल्यानंतर अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी पोहोचली.
गाडीने काय केलं परत?
गाडीनं परत प्रिकॉशन म्हणून आम्ही पाणी मारून घेतलं ऊसावर,
साधारण शेतकरी किती होते तुमच्यासोबत आणि कशा पद्धतीनं तुम्ही तो ऊस विझवला?
तोडून ऊस विझवला,
म्हणजे तोडून म्हणजे कसा काय,
कोयत्यानं तोडून टोटल.
जळत येत असलेला पुढं पुढं तोडलं.
हां जळ हां जळत येत असलेला ऊस तोडून कोयत्यानं बाजूला केला आणि थोडं विझवलं.
किती शेतकरी होते सोबत तुमच्या?
हे क्षेत्र अडीच एकर आहे.
शेतकरी किती सोबत होते?
शेतकरी जवळपास दहा बारा शेतकरी होते.
काय नाव तुमचं,
माझं सतीश देवीदास थोडसरे, मी व्यवस्थापक आहे.
काय करता आपण?